शिक्षण क्षेत्रातील वाढत्या महागाईला घेऊन आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आक्रमक झाली आहे. प्रायव्हेट शाळेतील फीस कमी झालीच पाहिजे, शिक्षण क्षेत्रातील भोंगळ कारभार बंद करा करत निषेध व्यक्त त्यांनी केला.
प्रायव्हेट शाळेची मनमानी बंद झालीच पाहिजे. अरे शिक्षण आमच्या हक्काच्या, नाही कोणाच्या बापाच्या. शिक्षण आमच्या हक्काच्या, आमच्या हक्काच्या, नाही कोणाच्या बापाच्या. शिक्षण आमच्या हक्काच्या, हक्काच्या, नाही कोणाच्या बापाच्या. अधिकारी होश में आओ, होश में आओ. वेळ देऊन गैरहजर राहणारा शिक्षण अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वेळ देऊन शिक्षण अधिकारी गैरहजर राहणारा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
माहित आहे, परिस्थिती चिघळलेली आहे. प्रत्येक पालक हा आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यावं अशी त्याची अपेक्षा असते, परंतु वाढत्या महागाईमुळे आणि दर वर्षात जी फीज वाढ होते त्याच्यामुळे आज पालक त्रस्त आहे. या गोष्टींनाच नव्हे तर शाळे हे कंपल्शन करून राहिलेले आहे की ड्रेस त्यांनी सांगितलेल्या दुकानातनं घ्यावे, पुस्तकं त्यांनी सांगितलेल्या दुकानातनं घ्यावे, म्हणजे कमिशनखोरी ही त्या शिक्षण क्षेत्रामध्ये आज येऊन गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे विशालजी खांडेकर शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वात इथे आंदोलन करण्यात आलं. पूर्व कार्यक्रम नियोजित होता, शिक्षण अधिकाऱ्याला सांगण्यात आलं, परंतु शिक्षण अधिकारी सिद्धेश्वर काळोसे हे गैरहजर आहे. कुठेतरी आम्हाला असं वाटते की यांच्या संगनमताने आणि कुठलाही यांचा कंट्रोल नसल्याने या सगळ्या गोष्टी फोफावत आहे. लवकरच याला आळा घालणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पालक आपल्या मुलांना शिकवू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जनसामान्यांचा आवाज म्हणून आज इथे राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे जे निवेदन देण्यात आलं, यामध्ये ज्येष्ठ नेते तानाजी वनवे, जानबाजी मस्के, आमचे रवी पराते विभागीय अध्यक्ष आणि पूर्ण सोहेलभाई पटेल आणि पूर्ण युवकची टीम आणि पॅरेंट्स बॉडीची टीम इथे आलेली आहे.
सोहेल पटेल.
आणि या गोष्टींसाठी आम्ही तीव्र आंदोलन या संदर्भात करतोय आणि हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला या न्याय मिळत नाही तोपर्यंत सातत्याने सुरू राहील.
तुमच्या माहितीनुसार आम्ही सांगतो की राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना सोमवारच्या दिवशी त्यांना वेळ घेतलेलं होतं. त्यांना बायकायदा आम्ही रितसर त्यांना एक पत्र दिलेलं आहे, वेळ मागितलं होतं. त्यांनी आम्हाला वेळ दिलेला होता दुपारी 3 ते 4च्या दरम्यान तुम्ही कधी पण येऊ शकता. आम्ही त्यानुसार आज इथं आलेलो आहोत. पण आज आल्यानंतर आम्हाला माहित कळलं की बाबा जे विषय आम्ही त्यांना सांगणार होतो, त्यांना कळलं होतं की ह्या शिक्षण विभागामध्ये किती प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. त्यांनी आम्हाला वेळ न देताना आपला वेळ पाय काढून त्यांनी केलेला आहे आणि इथं गैरहजर आहे. म्हणजे असं आहे याच्यामध्ये सिद्ध होत आहे की ह्या जे अधिकारी, या शिक्षण अधिकारी जे बसलेले आहे यांच्या माध्यमातूनच आज जे प्रायव्हेट संस्था झाल्या, प्रायव्हेट शाळा जे झालेल्या आहे, मनमानी जे त्यांची सुरू आहे, दरवर्षी 30-30% लोक आपल्या फीसचे दरवाढ करत आहे. मनमानीच्या नुसार त्यांच्या शाळेमधून आपल्याला आपले जे पालक आहेत त्यांना त्यांच्या शाळेतून त्यांच्या पुस्तकं घ्यायला लागतात, त्यांचे कपडे घ्यायला लागतात. म्हणजे यांची मनमानी सुरू आहे. हे जे शिक्षण अधिकारी बसलेले आहे, मला असं वाटतं की यांच्या सर्वांची साठगाठ आहे, त्यामुळे हे सर्व घोळ कारभार चालू आहे याच्यामध्ये.
100% गैरहजर आहेत. त्यांनी सर्वांना त्यांना माहित आहे, त्यांची साठगाठ झालेली आहे प्रायव्हेट संस्थेवाल्यांची, प्रायव्हेट शाळेवाल्यांची. त्यांना माहित आहे की बाबा आता हे राष्ट्रवादीवाले अगर समोर आले, आमच्या मागे लागले तर हे आमची शाळा बंद करतील. त्यानुसार त्याच्यासाठीच हा आज शिक्षण अधिकारी इथून गायब झालेला आहे.
काय तुमची भूमिका असणार आहे?
याच्यानंतर आम्ही जेव्हापर्यंत येत नाही इथं राष्ट्रवादी युवक काँग्रेस हा ठिय्या आंदोलन करणार आहे, इथं बसणार आहे. श्रीकांतभाऊ शिवणकर यांच्या नेतृत्वामध्ये, तानाजी वनवे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये, जानबाजी मस्के साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही इथं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व कार्यकर्ता आज इथं ठिय्या आंदोलन त्यांच्या कॅबिनमध्ये करणार आहोत.
जो विषय नागपूर शहर युवक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष खांडेकरजी आणि आमचे शहराचे कार्याध्यक्ष श्रीकांत शिवणकरजी, जानबाजी मस्के आणि रवी परातेजी, सोहेल पटेलजी आणि सर्व युवक काँग्रेसचे जेवढे पदाधिकारी आहेत ते सर्व या ठिकाणी नागपूर शहरातील सामान्य माणसांच्या, विद्यार्थ्यांच्या, पालकांचे प्रश्न घेऊन जेव्हा शहरामध्ये इथे आलेले आहेत, शिक्षणाधिकारी अधिकाऱ्यांनी वेळ दिली आहे आणि वेळ दिल्यानंतर जर शिक्षणाधिकारी येत नसेल तर याचा अर्थ त्यांना शासनाचा काही धाक राहिलेला नाही, त्यांना जनतेचा काही धाक राहिलेला नाही, त्यांचा कुठल्याही पक्षाचा धाक राहिलेला नाही. आणि अशा निर्लज्ज शिक्षणाधिकाऱ्याला ताबडतोब निलंबित केलं पाहिजे पहिले तर. आणि या ठिकाणी जोपर्यंत ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आता हे सांकेतिक युवक काँग्रेसचं आंदोलन आहे, पण जर यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही तर या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन उभं करू आणि सर्व शाळा या ठिकाणी बंद राहतील नागपूर शहरातल्या. त्यांनी म्हटलेल्या विशिष्ट दुकानातूनच खरेदी केली पाहिजे असं काही जरुरी नाही आहे, परंतु हे शिक्षणाधिकाऱ्याचं कंट्रोल नसल्यामुळं यांनी हा सगळा प्रकार सुरू आहे आणि हा ताबडतोब सगळा प्रकार बंद व्हायला पाहिजे. शिक्षणाधिकाऱ्यांनी वेळ दिली आहे त्यावेळेला त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. आणि शिक्षणाधिकारी दिलेल्या वेळेनुसार इथे उपस्थित राहिले नाही म्हणून त्यांच्या.